नमस्कार, सुंदर कथांच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अनुपमा भाग 2, लेखिका सविता किरनाळे. 32 वर्षाची अनुपमा आपल्या व्यावसायिक आयुष्यात यशस्वी तर होतीच, परंतु एक आई म्हणूनही तेवढीच सक्षम होती. आपली मुलगी माहीच्या शारीरिक, मानसिक आणि शैक्षणिक जडणघडणीबद्दल ती अतिशय जागरूक होती. ऑफिसवरून आल्यावर सर्व वेळ अनुपमा माहीसोबत घालवायची. दिवसभर तिच्याकडे लक्ष देण्यासाठी अनुपमाने एक उतारवयीन नॅनी ठेवली होती, जी माहीच्या जन्मापासून तिच्यासोबत होती. माहीला तिचा लळा लागला होता. अनाथ असल्याने नात्याची किंमत जाणणाऱ्या अनुपमाने माहीला नॅनीला आजी म्हणायला शिकवले होते. एक अनोखा संसार करत होती अनुपमा. प्रत्येक शुक्रवारची संध्याकाळ मात्र अनुपमाने स्वतःसाठी राखून ठेवलेली होती. शुक्रवारी ऑफिस संपल्यावर ती तिच्या आवडत्या क्लबमध्ये जायची. डान्स फ्लोअरवर मनमुराद नाचायची. आवडत्या हॉटेलमध्ये डिनर करून आरामात उशिरा घरी यायची. माही आणि नॅनीला तिची ही सवय माहीत होती. आज शुक्रवार. काम संपल्यावर वॉशरूममध्ये जाऊन अनुपमाने कपडे बदलले. एक अतिशय सुंदर सिक्वेन्स वर्क केलेला गुडघ्यापर्यंत येणारा काळा वनपीस घालून छानसा मेकअप करून ती आपल्या कारमध्ये बसून नेहमीच्या क्लबकडे निघाली. क्लब जरी नेहमीचा असला तरी तो दिवस अनुपमासाठी वेगळा ठरणार होता. 10 वाजता अनुपमा क्लब बाहेर येऊन पार्किंग लॉटकडे निघाली. पार्किंग लॉटमध्ये नेहमीप्रमाणेच पुरेसा उजेड नव्हता. अनुपमा आपल्या कारच्या दिशेने अजून चालतच होती, तेवढ्यात बाजूला पार्क केलेल्या कारमागून 3 जण पुढे आले आणि त्यांनी अनुपमावर झडप घातली. तिला काही समजण्याआधी एकाने तिच्या नाकावर क्लोरोफॉर्मचा रुमाल दाबला. अनुपमा खाली कोसळत असताना तिच्या कानावर जोरात शिट्टी मारण्याचा आवाज आला. नंतर तिचे जग अंधारात बुडून गेले. अनुपमाचे डोळे जेव्हा उघडले तेव्हा सकाळ झाली होती आणि ती एका बेडवर होती. अनुपमाचे डोके जड झाले होते, थोडेसे दुखतही होते. तिने उठून आजूबाजूला नजर टाकली तर लक्षात आले, तो एक छोटा फ्लॅट होता. बाहेरून वर्तमानपत्राचा आवाज येत होता, म्हणजे घराचा मालक पेपर वाचत बसला असावा.
अनुपमा बेडवरून उठली. अंगावरचा काल रात्री घातलेला ड्रेस तिने हाताने सारखा केला आणि खोलीच्या बाहेर आली. तिची चाहूल लागताच पाठमोऱ्या बसलेल्या पुरुषाने मागे वळून पाहिले आणि तो उद्गारला, "ओह, मॅडम उठल्या वाटतं." त्याच्या तिरकस बोलण्याचा अनुपमाला राग आला. तुम्ही कोण ते सांगण्याची कृपा कराल का महाशय? आणि मी कुठे आहे सध्या? स्वतःवर नियंत्रण ठेवत तिने विचारले. मी इन्स्पेक्टर कौस्तुभ शिर्के. तुम्ही सध्या माझ्या घरी आहात. काल रात्री तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. तुम्ही बेशुद्ध झालात म्हणून मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन आलो. ओह येस, मला थोडेसे आठवते. Thank you for saving me. पण तुम्ही मला तुमच्या घरी का घेऊन आलात? एखाद्या हॉस्पिटलमध्ये पण दाखल करू शकला असतात. अनुपमाने संशयाने विचारले. काल मी माझ्या नेहमीच्या बारमध्ये खबर मिळवण्यासाठी गेलो होतो. चार बेवडे बोलताना मला त्यांची कुजबूज ऐकायला आली. तो कसला तरी प्लॅन बनवत होते. खूप दिवस झाले एखादी बकरी पळवली नाही. मी बघितली आहे एक, चल मजा करू, असे शब्द माझ्या कानावर आले. काहीतरी गुन्हा घडणार असल्याचे माझ्या लक्षात आले. मी तर ड्युटीवर नव्हतो आणि दुसऱ्या कुणाला कळवत बसण्याइतका वेळ नव्हता, कारण ते आधीच उठून दाराकडे जात होते. मी पटकन माझ्या दोन सहकाऱ्यांना कॉल करून माझे लाईव्ह लोकेशन फॉलो करायला सांगितले आणि त्या बेवड्यांच्या मागोमाग निघालो. क्लबच्या पार्किंग लॉटमध्ये त्यांना बोलताना ऐकले की त्यांच्यापैकी एकाने तुम्हाला तिथे खूपदा पाहिले आहे. तुमच्यासारख्या मुली, बायका अशा लोकांचे इझी टार्गेट असता. कशाला मरायला एकट्या फिरता अशा रात्रीच्या? कौस्तुभ रागावला होता. त्याचे शेवटचे वाक्य ऐकून अनुपमाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. What do you mean by तुमच्यासारख्या मुली? आम्ही काय आमंत्रण देतो का लोकांना, या करा आमच्यावर अत्याचार, जबरदस्ती म्हणून? When a man can't hold his pant under its belt, then he blames a woman for distracting him. Bloody hypocrites. मी एकटी फिरू वा दुकटी, that's none of your business. माझ्यापुरते बोलायचे झाले तर मी स्वतःची काळजी घ्यायला सक्षम आहे. काल क्लोरोफॉर्म हुंगून त्यांनी मला बेशुद्ध केले नसते तर हातपाय मोडून हॉस्पिटलमध्ये असते ते गुंड. मला त्यांच्यापासून वाचवून तुम्ही माझ्यावर उपकार केले आहेत. त्याचा असा अर्थ नाही की तुम्हाला काहीही बोलण्याचा अधिकार आहे.
तिला ताडताड बोलताना ऐकून कौस्तुभची बोलती बंद झाली. तो काही बोलणार होता तर त्याचा मोबाईल वाजला. ते पाहून त्याला काही आठवले. मिस रणरागिणी, मी तुम्हाला सांगायला विसरलो की काल रात्री तुमच्या नानीचा कॉल आला होता. मी तो रिसीव्ह करून तुम्ही सुखरूप आहात आणि सकाळी घरी याल हे सांगितले आहे. इतकं बोलून तो स्वतःच्या फोनवर बोलू लागला. अनुपमाने घरी फोन करून आपण ठीक असल्याचे सांगितले. तो फोनवर बोलत असताना ती समोर बसून त्याचे निरीक्षण करत होती. सावळा वर्ण, सणसणीत उंची, व्यायामाने घटवलेले घोटीव बांधेसूद शरीर अंगभर कपड्यातूनही जाणवत होते. पोलीस शोभतो हा, अनुपमा विचार करत होती. आपले बोलणे संपल्यावर कौस्तुभने अनुपमाला चहासाठी विचारले. तिने होकार दिल्यावर तो चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेला. अनुपमाही त्याच्या मागोमाग गेली. काय मग, घरी कॉल करून मिस्टरांना सांगितले ना इथे असल्याचे? नवरा नाही मिस्टर कौस्तुभ. घरी मी, माझी मुलगी माही आणि तिची आया, जिला आम्ही आजी म्हणतो, अशा तिघीच राहतो. नवरा नाही पण मुलगी आहे हे ऐकून कौस्तुभ गोंधळला. पण तिच्यासारख्या मॉडर्न हाय सोसायटी गर्लसाठी ही विशेष गोष्ट नसावी असा विचार करून आणि काय बोलावे ते न उमजून तो बोलून गेला. काळजी नका करू, मी पोलीस स्टेशनला जाताना तुम्हाला घरी सोडेन. तुमची कारही तुम्ही म्हणाल तिथे पाठवेन. ओके, ठीक आहे. बाय the way, घरी कुणी दिसत नाही तुमच्या, मीन्स फॅमिली वगैरे? अनुपमाने विचारले. मी एकटाच राहतो. लग्न नाही झाले माझे अजून. So no family, nothing. तो मोघमपणे बोलला. कमाल आहे, तुमच्यासारखा मुलगा अजूनही अविवाहित. आई वडील तुमचं डोकं नाही खात का लग्न कर म्हणून? आई वडील असते तर कदाचित त्यांनी डोकं खाल्लं असतं. चहाचा कप तिच्या हाती देत तो बोलला. ते वाक्य ऐकून अनुपमाच्या डोळ्यात क्षणभर वेदना झळकून गेली. बोलका चेहरा दुःखाने भरला. I am sorry, ती बोलून गेली. तिच्याकडे पाहणारा कौस्तुभ या तिच्या काही मिनिटाच्या भावनाप्रदर्शनाने चकित झाला. नेव्हर माइंड, रिकामा कप उचलून बेसिनमध्ये ठेवत तो म्हणाला. चला निघूया, मला निघालं पाहिजे आता. घड्याळाकडे पाहत कौस्तुभ म्हणाला.
अनुपमाने आपला मोबाईल आणि पर्स उचलली आणि त्याच्यासोबत खाली पार्किंगमध्ये आली. तिने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचेपर्यंत दोघांच्या बऱ्याच गप्पा झाल्या. अनुपमाने आपण कुठे आणि काय काम करतो ते सांगितले. एकमेकांच्या फोन नंबरची देवाणघेवाण झाली. दोघांच्याही नकळत ते एकमेकांकडे आकृष्ट झाले होते. अनुपमाला तिच्या घरी सोडून कौस्तुभ पोलीस ठाण्यावर हजर झाला. तरीही डोक्यातून तिचे विचार जात नव्हते. तिला एक मुलगी आहे पण नवरा नाही म्हणाली. मग विधवा आहे ही की कुमारी माता? कुणी फसवले तर नसावे तिला? किती तेजस्वी आणि बाणेदार आहे. मग अशा मुलीला कसे कोण फसवू शकेल? कदाचित विधवा असावी. मेसेज करावा का? की मॅनरलेस आहे वाटेल तिला? असंख्य प्रश्न त्याच्या मनात रुंजी घालत होते. अनुपमाने ऑफिसमध्ये थोडं उशिरा जायचं ठरवले होते. आजीला कालचा प्रसंग सांगितल्यावर ती खूप घाबरली. कौस्तुभ नसता तर काय झाले असते असा तिचा प्रश्न ऐकून अनुपमाचा थरकाप उडाला. आपण मारे त्याच्यासमोर सक्षम असल्याच्या बढाया मारत होतो, पण तो नसता तर बिकट प्रसंग ओढावला असता हे आत्ता तिच्या ध्यानात येऊ लागले होते. अनु बेटा, तुला सल्ला देण्याचा मला हक्क आहे की नाही ते माहीत नाही, पण वडीलकीच्या नात्याने सांगते. तू तुझ्या पुढील आयुष्याचा नीट विचार केला पाहिजे, स्वतःसाठीही आणि माहीसाठीही. जमले तर त्या इन्स्पेक्टरला एकदा घरी बोलाव thank you म्हणण्यासाठी. भला माणूस वाटतो मला. आजी, मला सल्ला उपदेश देण्याचा, प्रसंगी कान उपटण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे. बरोबर आहे तुझं. चांगला माणूस आहे तो. बोलावेन त्याला घरी कधीतरी. पण आत्ता मला ऑफिसला जायचे आहे, सो बाय, म्हणत ती पळाली. रात्री झोपताना बेडवर पडल्या पडल्या अनुपमाने कौस्तुभला थँक्यूचा मेसेज पाठवून दिला. उत्तराच्या अपेक्षेने तिने थोडा वेळ वाट पाहिली, पण त्याने अजून तो मेसेज पाहिलेला दिसत नव्हता. कंटाळून ती झोपून गेली. सकाळी उठल्यावर तिने सहज मोबाईल पाहिला तर त्याने welcome आणि स्माइली पाठवली होती. रोज एखादा दुसरा मेसेज पाठवता पाठवता ते कधी तासनतास बोलू लागले ते त्यांनाच समजले नाही. सिनेमा, प्रवास, पुस्तक, भेटलेले लोक याबद्दल ते बोलत असत. एका रविवारी अनुपमाने कौस्तुभला चर्चला सोबत चलण्याबाबत विचारले. कौस्तुभने होकार दिला. चर्चमध्ये मेणबत्ती लावून ते भिंतीवर रेखाटलेली चित्र पाहत फिरत होते.
मला एक समजत नाही अनुपमा, जर मेरी व्हर्जिन होती तर मग ती मदर कशी झाली? त्याच्यामागे एक कथा आहे कौस्तुभ, पण रिअल लाईफमध्ये पण तसे होऊ शकते. मी स्वतः उदाहरण आहे, अ व्हर्जिन मदर. अनुपमाने त्याला आपली जीवन कहाणी सांगितली. तिचा संघर्ष, प्रवाहाविरुद्ध पोहण्याची इच्छा, ती इच्छा पूर्ण करण्याचे धाडस याने तो अचंबित झाला होता. आता काही नाही रे, फक्त एकच वाटते की मला आणि माहीला समजून घेणारा मिळाला पाहिजे. अनुपमाने शेवट केला. मी 7 वर्षाचा होतो तेव्हा माझे आईवडील देवाघरी आले. लोकलाजेस्तव काका काकू मला त्यांच्या घरी घेऊन गेले. पण त्यांचीही परिस्थिती काही सधन नव्हती. बिचारे काका हातातोंडाची गाठ घालताना थकून जात असत. तो सगळा राग काकू माझ्यावर काढायची. आता लक्षात येतं की त्यात तिची बिचारीचीही काही चूक नव्हती. पण तेव्हा खूप राग यायचा. मग मी शाळेतून लवकर घरी न जाता तालमीत जाऊन बसायचो. मग हळूहळू व्यायामाची आवड निर्माण झाली. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे समजून अभ्यासही करत गेलो. पोलिसात भरती झालो, उत्तम काम केले, शाखांतर्गत परीक्षा देऊन बढती मिळवली. पण कितीही माणूस यशस्वी असला तरी संध्याकाळी घरी आलं की ते रिकामं घर अंगावर येतं गं. आपलं म्हणावं असं कुणीच नाही. विषण्णतेने त्याने शेवट केला. अरे मग लग्न कर ना, तुझ्यासारख्या मुलासाठी तर हव्या तेवढ्या मुली मिळतील. हो ते बरोबर आहे, पण माझं ना एका मुलीवर प्रेम आहे. लग्न करायचे तर तिच्यासोबतच असे ठरवले आहे मी. पण एक प्रॉब्लेम आहे. त्याचे बोलणे ऐकून आधीच अनुपमाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. पण तिने उसने अवसान आणून त्याला काय प्रॉब्लेम आहे विचारले. तिला माहीतच नाही मी तिच्यावर प्रेम करतो हे. ती आपल्याच जगात व्यस्त आहे. जर तिच्या जागी तू असतीस तर केलं असतं का तू माझ्याशी लग्न? अगदी आनंदाने अनुपमा बोलून गेली. आपण काय म्हणालो हे लक्षात येताच लाजेने तिचा चेहरा लालबुंद झाला. कौस्तुभ तिच्याकडे पाहतच राहिला. मग चल ना अनु, आपण लगेच लग्न करू. अगं तूच ती मुलगी आहेस जिच्यावर मी जीवापाड प्रेम करतो. मला माहीचा बाबा म्हणून स्वीकारशील? अनुपमाचे लाजेने झुकलेले डोळेच तिच्या वतीने बोलून गेले. वेदीवरचा येशू आणि बाजूची मेरी स्निग्ध नजरेने त्यांना न्याहाळत होते. समाप्त. कथा आवडली तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार.